बापरे, लयच संपू राहिलं का, लयच तोंड बुरं बुरं तोंड दिसतंय. हां, इथं जरा बरं दिसतंय. सो फायनली आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता सगळेजण हॉलवर गेलेले आहेत आणि राहिलो आहे आम्ही दोघीच, कारण की सगळं सेटिंग करून जावं लागते इकडं. म्हणजे असं नाही की रेडी झालं तर सगळं काही पसारा करून जायचं. आम्ही आता इथं राहतोय ना, म्हणजे इथं रूम घेतलाय ना, तर तिकडं झाडू वगैरे पण मारावा लागतो, प्लस सगळ्या बा बॅगा वगैरे सुद्धा व्यवस्थित ठेवावं लागतात, असा पसारा सोडून जावं लागत नाही. तर पटापटा त्या गोष्टी आवरल्यात, मुलींना सुद्धा रेडी करून दिलं आहे, मुली गेलेल्या आहेत पुढं. सो आता आम्ही दोघी पण जाणलो आहोत. सो अशा प्रकारचं आम्ही दोघींनी लुक केलेलं आहे. ताईंची ताईंनी सेटिंग आज बाकी थोडीशी. तर अशा प्रकारचं आमचं दोघींचं आजचं साखरपुड्याचं लुक आहे आणि त्यानंतर परत हळदीचं लुकसुद्धा तुम्हाला बघायला भेटेलच. तर कंटिन्यू करत राहा आणि बघत राहा. सो कशी दिसते नक्की कमेंट्स करून सांगा. <laughs> ते पण चांगलं दिसतंय. चला,
इकडे बघा,
बरोबर. त्या गाडीमध्ये कोण आहे?
त्या गाडीमध्ये आहे.
ते आणि मी बाई मी स्कूटीवर चालले.
काकू, तुमचा लुक दाखवा एकदा.
आमचे साहेब आले, साहेब श्रेया, आमचे साहेब आले आहेत पुण्यावरनं.
चला आता स्कूटीवर नेतो तुम्हाला.
इथे साक्षी दीदी बसली आहे, तर मम्मी आहे.
पुण्यावरून नेतो.
फायनली आम्ही पोहोचलो आहोत मस्त लॉन्समध्ये. इथं बघू शकताय सोनू आहे, शुभम आहे आणि हा आहे लॉन्स.
मी
हाय सोनू, रेडी झाली? मम्मी झाली रेडी?
मम्मी तिथं महेश दादाच्या रूम मध्ये.
ओके, तर जवळच आहे, पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे हा हा लॉन्स. तर मस्त आहे. तर आता थोड्या वेळानंतर तर नवरीवाले जे येतीलच आणि त्यानंतर मग हळदीचा जो प्रोग्राम आहे तो सेलिब्रेट होईल. इथं हळदीचं डेकोरेशन केलेलं आहे, इथं बघू शकताय मुलं तिथं बसून फोटो काढताय. आम्ही सुद्धा बरेचसे फोटो वगैरे शूट केलेत छानपैकी. तर छान वाटतंय, पण गरम प्रमाणाच्या बाहेर गरम होतं, इतकं गरम होतंय ना प्रमाणाच्या बाहेर. आम्ही सगळे झालो रेडी आणि नवरी पण होते रेडी आणि त्यानंतर महेश नवरदेव पण झाला आहे रेडी आणि आम्ही सगळेजण इथं बसलो आहेत. मनीषाताई पण आलेले आहेत आणि सगळे रिलेटिव्ह जे आहेत सगळे येत आहेत आता एक एक करून करून. आणि पावसाचं थोडंसं मोसम पण झालेला आहे, पण बघूयात. आणि थोड्या वेळानंतर आता साखरपुड्याचा कार्यक्रम स कार्यक्रमाला सुरुवात होईलच आणि त्यानंतर मग हळदीचा प्रोग्राम राहील. त्यानंतर आमचा गेटअपसुद्धा चेंज होईल हळदीच्या वेळेस. तर तुम्ही बघत राहा आणि कंटिन्यू करत राहा. खूप छान छान असे असे प्रोग्राम होतील. चला मग. वा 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 वा. अगं ते कट बघ तो कसा घाला शिवचा. तनुचं तोंड का असं पडलं? काय ग बाई, काय झालं?
काय
हा,
डान्स करा.
थोडा वेळ. अरे बाप,
कोणतं कोणतं गाणं आत्या सांग, कोणतं गाणं करणार आहे?
Kill this love.
हा
कोरियन. झालं मग.
<laughs> कोरियन डान्स बसवलाय त्यांनी.
समजणार नाही, पण आम्हाला समजायशी मतलब नाही.
कोणाला
नाही ना, मग आम्ही असं करू.
आम्हाला समजायशी मतलब नाही, आम्ही तुमचा फक्त डान्स बघू बस.
डान्स करेल.
Okay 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 okay.
Let's go. हा हा
त्या दोघींना कपडे एकसारखे घातले ना, असे जुडा बहिणीसारखेच दिसतात.
जोडवा जोडवा सारखं काल नाही का, काल आपण मेहंदीला सारखे ड्रेस होते त्यांचे.
<laughs> हो, मेहंदीला सारखे ड्रेस होते त्यांचे. सो अजून इथं तयारी चालू आहे.
नको टोपी नको हात.
सगळे रिलेटिव्ह बघा असे एक एक करून गावकडचे लांब लांबचे रिलेटिव्ह येत आहेत. इकडे आमचे साहेब बसलेत. साहेब तो इथं नवरदेव पण चाललाय बाबा तयार होऊन बघा. <laughs> घेणं देणं नाही काय नाही, मस्त. मला तर वाटत त्याचं लग्न आहे. तो असं फिरतोय, <laughs> कसं फिरतोय तो.
त्याला काहीच घेणं नाही. ए जबर.
जबर पाऊस पडला. महेश महेश नवरदेव भिजला.
महेश माझा काय चाललंय?
अ भाऊ भाऊ काय चाललंय तुझ्या लग्नात? कढईत खाल्ला तर पाऊस.
चाललं होतं बरोबर.
बघा ना केवढा पाऊस पडलाय. हा आले आले आली आली बाई. हा शिवण्याचा कॅटवॉक.
ए तसंच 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 कर, पहिले केलं होतं तसंच. अशी सांगा
आधी आधी चालली होती तशी.
नाही, हे बघ, कमरावरती एक हात ठेवून असं एक साईड.
हा,
लवकर ये. ते बघ, ते बघ, करते थोडासा मटकत चालला, लय सरळ चाललोय तू.
आता केस
आता तू आली आता.
तनू आली, तनू तनू.
जा.
आता तनू तनूची पाळी.
आता तनूची बारी. काय सरक आता तनूची बारी. सरक शिव.
नाही, मोबाईल थांब, दोन मिनिट.
माय तनूचा फ्रॉक. हो हो. आता इथं आदा लय बर का, आदा लय लय आदा इथं पण.
ए, इथं जबरच.
गाणं लावायचं. अरे आता उद्या तसंच लावलं.
आता
फिर पुढून कर.
आता फिर ना. बस बस, तिथं जाऊ.
नाही सोडणार नाही आता, पूर्ण वॉक करल. झालं झालं परत सुरू आता इथं पण.
ती महिना चालली.
ओढणी बघा ती.
ती अशी चालते, दादागिरी कशी करतो माणूस.
शिवण्याचं चाललं.
शिवणी चालणार लय अवघड आहे.
ते बघ ते बघ ते बघ ते.
आता मिलाप झाला दोन गंगा जमुना.
वा वा, बस डन डन.
अरे फिरा रे, पाडू नका एकमेकाला, खिचडी भात.
अगं फिर ना.
येड्याचं पोरी खरंच.
Welcome to my wife असं इंस्टाग्रामवर लय भारी मेसेज करतो.
हा, माझी लाईफ, माझी वाईफ, आताची मुलं बिलकुल ना, पहिला पहिले हात धरायला लाजत अजून.
माय लाईफ माय वाईफ. हो ना,
हो, उजवा पाय.
आपण तिकडून बसेल बा, तो समोरून तोंड दिसलं असतं आपण.
तुम्ही जा ना, तुम्ही जा ना तिकडून.
भगवान काका आले आपलं का रे दादा?
आ.
मुलाकडील साखरपुड्याच्या पूजेसाठी बसणारी मान्यवर जोडी.
तुम्ही आहे व्हिडिओ लाईट
लेट झाली
त्याला वा, ज्याचं लग्न आहे बिचारा त्याला उठवत आहे.
हे सगळ्यांनी
त्याला तुला आडवं धरून ठेवलंय त्यांनी. असे उभे बिचाराला वागती. महेश, महेश तूच उभा राहा.
नका आणू खाली. दोन लागतील, दोन.
अजून दो- एक लागेल, एक आहे ना, तीन पार्ट आणि एक.
नको एक.
एक तो तिथे आणि हा एक आहे. मग घेऊन ये का मग?
सेंट लय भारी हो तुमच्याकडे, लय भारी खुशबू आहे ती पण अशी. आल्या का?
इकडून येईल ना असं फोटो किंवा तिकडून.
नाही हा.
ते ना,
तिकडून ऐ- ऐका ना,
हा
ते काढतात दात
हा रील बनव ए वा, तिकडून आहे ना, फोकस चालू आहे ना, तिकडून येईल बरोबर.
ओके ओके, चालते, तिकडे जाते.
समोरून.
इकडनं जाय.
पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, गोविंदाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्राणायाम हातामध्ये पाणी घ्या.
आपण सगळ्यांना अडवतोय वाटतं.
नमः परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः. हातामध्ये पाणी. पुण्यं पुण्याः दीर्घमायुस्तु भवन्तो भवन्तो पुण्यं पुण्याः दीर्घमायुस्तु. हातामध्ये अक्षता घ्या. मनामध्ये गणपतीचं स्मरण करायचंय. मुखशैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरः संकटो विघ्ननाशो धूम्रकेतुः यक्षो भाजनो गजाननवाद्ये कान्यामानि अपरे कुर्यादं विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे दिगमितथा संग्रामे संकटे चैव विघ्नं तत्र जायते. परत.
मुलीकडील साखरपुड्याच्या पूजेसाठी बसणारी मान्यवर जोडी, मुलीकडील साखरपुड्याच्या पूजेसाठी बसणारी मान्यवर जोडी यांना विनंती आहे स्टेजकडे चलावे. मुलीकडील साखरपुड्याच्या पूजेसाठी बसणारी मान्यवर जोडी यांना विनंती आहे स्टेजकडे चलावे.
आता इथं नवरदेवचे जे काही विधी आहे, नवरीचे विधी झालेले आहेत ते झाले आहेत संपन्न. आणि नवरदेव नवरी जे आहेत ना आता ते त्यांचे कपडे वगैरे चेंज करण्यासाठी गेलेले आहेत. तर आता इथं आमची फॅमिली बघा, इथं मनीषा ताई शेडी
आला परत इथं पण फोकस आला.
कोल कोलगेटची ॲड केली आम्ही.
म्हणलं तेच बाहुबली शिव कामिनी देवी सारखी बाहुबलीची हिरोईन सारखी बसली.
ए बाई श्रेयानी लई चाती केलं आता.
हा का?
तिच्याकडे घे फोटो थोडासा.
पाणी इथं आहे ना, जा ना तिकडनं पिऊन ये ना,
जा ना तू तिथं पाणी.
ते बघ ते सामने इकडून जाय आणि जार आहे आणि जारचा नळ खोलून नको तो.
जा. ओटी भरायला चला, पाच सवासिनी ओटी भरायला.
संपून जाते.
बाळा काय खाताय?
हरा कबाब.
हरा कबाब. ही माझी मुलगी, मोठी आणि लहान पिंक ड्रेस वाली. आता ज्यूस आला, ज्यूस आला.
पुष्पाणि प्रीयताम्.
ताई,
सुवासा.
आम्ही इथं स्टार्टर एन्जॉय करतोय आणि इकडे नवरदेवची जी आहे ती पूजा चाललेली आहे. बघू, साखरपुड्याचे विधी संपन्न होत आहेत आणि आम्ही मस्त स्टार्टर इथं एन्जॉय करतोय.
स्टार्टर जो आहे तो संपला.
स्टार्टर जो आहे तो संपलाय, फिनिश झाला.
स्टार्टर फिनिश झालेला आहे. चालेल बाप्पा.
चालेल. मी ड्रिंक मागितली, मी म्हणतो ड्रिंक आहे का, तर मला म्हणतो हॉटेलला जावं लागेल. ताई म्हणताय चहा बकवास आहे.
बेइज्जती चांगली झाली.
तर आता अ, साखरपुड्याच्या विधी जर संपल्या ना, तर त्यानंतर आम्हाला परत पुन्हा एकदा चेंज करायचा आहे. त्यानंतर मग पुन्हा अ, हळदीचा कार्यक्रम अ, होईल. तर छानपैकी असं मस्त छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. सो फायनली साखरपुड्याचा विधी जो आहे ना खूप छान पद्धतीने संपन्न झालेला आहे आणि इथे आम्ही छान असे फोटोशूट करत होतो महेश सोबत. तर त्यानंतर प्राजक्ता सुद्धा आली आणि त्यानंतर इथं ring ceremony चा त्यांचा छोटासा असा फंक्शन सेलिब्रेट झाला आहे. तर इथं आम्ही थोडीशी महेश बरोबर थोडीशी छेडाछेड केली, त्याचा हात मागे खेचत होतो इथे <laughs> योगा आणि मी होतो, बघू शकताय. तर अ, इथे छान असा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर आपल्याला हळदीच्या प्रोग्रामसाठी चेंज करायचं होतं. तर भेटूया परत हळदीच्या व्लॉगमध्ये, बघत राहा.